Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
गेल्या चोवीस तासापासून आपण जर बघितलं तर पाऊस अक्षरशः थैमान घालत आहे. कोकणासोबतच मुंबईतील अनेक ठिकाणी पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. आपण जर बघितलं तर रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल या ठिकाणी गेल्या चोवीस तासापासून मुसळधार पाऊस पडतोय. मुंबईमध्ये तर अक्षरशः प्रवाशांचे हाल झालेले आहेत. रेल्वे सेवा सकाळपासून ठप्प झालेली आपल्याला पाहायला मिळाली. कुर्ला असेल, त्याचबरोबर ठाणे असेल, भिवंडी असेल, कल्याण असेल अशा बहुतेक ठिकाणी प्रवाशांचे हाल झाले. रेल्वे सेवा खोळंबली आणि प्लॅटफॉर्मवर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणीच पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळालं. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर रायगडमध्ये पूरसदृश्य परिस्थिती आपल्याला पाहायला मिळाली. रायगड किल्ले रायगडावर जर आपण बघितलं तर तेथील पायऱ्यांना धबधब्याचं रूप आलेलं आपण पाहिलं आणि त्यामुळेच किल्ले रायगड प्रवाशांसाठी, पर्यटकांसाठी बंद करण्यात आलेला आहे. चोवीस तासामध्ये ही सगळी परिस्थिती असली तरी आता पुढच्या काही दिवसांमध्ये कशा प्रकारे पाऊस बरसणार आहे, पावसाचा पुढच्या काही दिवसांमध्ये कशा प्रकारे अंदाज असणार आहे, हवामान खात्यानं राज्यातील काही ठिकाणी रेड अलर्ट जारी केलेला आहे. हे जिल्हे कुठले आहेत, मुसळधार पाऊस कुठल्या ठिकाणी पडणार आहे हे सगळं पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण मॅप वाईज सगळ्यात पहिल्यांदा तर बघणार आहोत आठ तारीख म्हणजेच आजचा पावसाचा अंदाज काय असणार आहे हे आपण पाहणार आहोत. आज जर आपण बघितलं तर सातारा आणि कोल्हापूर इथे रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे अतिवृष्टीचा इशारा हवामान विभागानं देण्यात आले हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर कोकणाचा जो पट्टा आहे, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, पुणे असेल, या ठिकाणी जे आहे ते ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. आजच्या दिवसामध्ये सकाळपासूनच पावसानं मुंबई असेल, कोकण असेल या ठिकाणी दमदार हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळालं आणि अशातच आता सातारा आणि कोल्हापूरला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे ढगफुटी असेल, त्याचबरोबर पूरसदृश्य परिस्थिती असेल, अतिवृष्टी असेल, यासोबतच मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. यानंतर बाकी सगळ्या ठिकाणी म्हणजेच जर आपण विदर्भ बघितलं, मराठवाडा बघितलं, पश्चिम महाराष्ट्राचा अर्धा भाग बघितलं, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र बघितलं, या सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे पाऊस मोठ्या प्रमाणात पडणार आहे. जरी कुठलं नुकसान या ठिकाणी होणार नसलं तरी पावसाची हजेरी या सगळ्या जिल्ह्यांमध्ये होणार असल्याचं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. नऊ तारखेला कशा प्रकारे पाऊस पडणार आहे, नऊ तारखेचा पावसाचा काय अंदाज आहे हे जर आपण बघितलं तर इथे आता सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जर आपण बघितलं या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे मुसळधार पाऊस पडणार आहे. पण हा जरी नऊ तारखेचा अंदाज असला तरी आता उद्यानंतर कशा प्रकारे पाऊस पडणार आहे, पुन्हा एकदा रेड अलर्ट जारी करता येईल का हे सुद्धा आपल्याला बघ बघता येईल. कारण आत्ता जरी इथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे तरी हा ऑरेंज अलर्ट मोठ्या प्रमाणामध्ये रेड अलर्टमध्ये बदलू शकतो का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण इथे बघितलं तर अहमदनगर, पालघर, ठाणे, नाशिक या ठिकाणी ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे जे आहे ते हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचा अर्धा भाग जर आपण बघितला तर इथे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे दमदार पाऊस होणार आहे. कुठलंही नुकसान होणार नसलं तरी इथे पावसाची हजेरी लागणार आहे. त्यानंतर दहा तारखेचा पावसाचा अंदाज जर आपण बघितला, दहा तारखेला कशा प्रकारे पाऊस पडणार आहे तर इथे ग्रीन अलर्ट आणि येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकणाचा भाग आणि पश्चिम महाराष्ट्राचा अर्धा भाग जर आपण बघितला तर त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर धुळे, जळगाव हा जो मधला पट्टा आहे, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या ठिकाणी ग्रीन अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. आणि विदर्भाचा हा जो पट्टा आहे या ठिकाणी जर आपण बघितलं तर तिथे येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. कोकणासोबतच मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याचं, पुढच्या चोवीस तासांमध्ये पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. त्यामुळेच तुम्ही जर कोकणातून येत असाल, तुम्ही जर मुंबईतून येत असाल तर तुम्हाला काळजी घेण्याची गरज आहे. घरातून तुम्ही बाहेर पडताना काळजी घ्या. त्याचबरोबर आता चोवीस तासामध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आल्यामुळे जे आहे ते मुंबई महानगरपालिका, सर्व महानगरपालिका, शासकीय आणि खाजगी माध्यमातील शाळांना तसेच सर्व महाविद्यालयांना दुसऱ्या सत्रासाठी देखील सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा मुसळधार पावसाचा अंदाज पाहून शाळांना सुद्धा सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि जे ज्येष्ठ हवामान अभ्यासक आहेत पंजाबराव डख, त्यांनी सुद्धा असं सांगितलेलं आहे की पुढच्या तीन दिवसांमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. बारा जुलैपर्यंत हा पाऊस असाच मुसळधार पडत राहणार आहे. आपण जर बघितलं तर जुलै महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, पण त्यानंतर पावसाची जी तीव्रता आहे ती कमी होत जाते. पण पंजाबराव डख यांनी असं म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांसाठी ही कुठेतरी आनंदाची बातमी आहे की जुलै महिन्यामध्ये कंटिन्यू पाऊस पडणार आहे आणि जुलै महिन्यानंतर सुद्धा पावसाची जी ही तीव्रता आहे ही अशीच राहणार आहे. त्याच्यामुळे पुढचे तीन दिवस जर आपण बघितलं तर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा जर घरातून बाहेर पडत असाल तर काळजी घ्या. रेल्वेचा जर तुम्ही प्रवास करत असाल तर शक्यतो हा प्रवास तुम्ही टाळा. वर्क फ्रॉम होमचा जो पर्याय आहे त्या पर्यायाचा वापर तुम्ही करू शकता. हा हवामानाचे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असेल तर Mumbai Tak ला तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.